भरत <laughs> में <laughs> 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 खरा मारू नका म्हणतोय नका पैसे वगैरे तुझ्या घरचे पेन आहे तुमच्या पैशाला कर्जाला मारू साहेब मी लक्षात केलंय आहे पाय पाय पैसे वागलं पण मला करू नका माहित नाही आत्ता कर्जा

पैसा सावकार साव अरे पैसा अरे एक काहीही मिळू शकत आपण तुम्ही विचार केला का अरे पैशासाठी मी तुझाही खोलते काय केले हे काम करू ह्याच्याकडे पैसे नाही पण उठून घ्या जमीन ह्याच्या नावावर आहे हो स्टॉम्पोर ह्याच्या अंगठ्यावर सई घेऊया त्याला बरा त्याला नाही त्याला धर नाही धर का काय करताय ते गेलं काय अंगठा घे थांब

सर हर जे माझी जमीन माझ्या ताब्यात राहील ना आता आता था। तुझा माझा संबंध संपला म्हणजे तू कुठंही जा मग नाही काही कर काय काही जगायचे समज असा शब्द मला सांगा ना माझा आवठा कशासाठी घेतला साधा आहे तुझी जमीन तुझ्या सहकुशीन आमच्या नावावर केली हात उरलेला नाही त्या काय केलंय अशा कायदाचा तुकडा होता तो आणि आज मला कसून सांगता घेतला हो मी जगायचा कसा काय जगायचं मला खबरदारी देतोय पत्क्याला पत्क्या खबरदारी देतोय फटरदारी देतोय काय चाललाय हा तुझ्या गावात गंगा घाट अरे गो गरीबावरती अन्याय अत्याचार करून कोणी मोठा होत नसतो

तरी सुद्धा वाढत येतोय कुत्र्याला चाललेला हा गावातला नंगानाथ गोड गरीबावरती चाललेला अन्याय छान माझ्या कानावरती गोष्ट आली ते माझ्यानं उचलून तुझ्या आया माकडाने आणलंय माकड चाळा जास्त दिवस चालून देणार जाळली तो गेला खाय आता तुमची तोंड जाळून जर नाही गावात ना तुमच्या दोघांची धिंड काढणार तर नामाजी ना ना हे ना नाव नाही सांगणार नामाजी अरे तुला ना काय माहित आहे या माझी जमीन सांगतात घेतल्या मी न्याय पाहिजे काय संबंध आहे माझा ऐकून मग बोल माझ्याकडे पैसे घेतले होते त्याला जमाना झाला त्याच व्याज दिला नाही पैसाही दिला ना नाही असं कर त्याचे बद्दल हा कागद तुझ्यावर करतो प्रकाश समाजावरती अन्याय करायचा नसतो समाजाचा पाठीरागा बनायचा असतो अरे तुझ्याकडे संपत्ती आहे हा अडलेला होता म्हणून तुझ्याकडले चार रुपये घेतले असतील पद्या चार रुपयाच्या बदल्यात त्यानं आयुष्य तुझ्यात घालवलं त्याच्या वडिलाचं आयुष्य गेलं याचा निम्मा आयुष्य चाललं पैसे फिरत नाही अरे आमचं घालवत शोहाय त्याला कसा घालत घालायचा एवढंच आमचं काम असत मग आता या या गावात एखाद्या गोर गरीबावरती हात उचल जन नाही तो जर हात बावटा तो आकाशात ठेकाना धर्माना घे नाव नाव लावणार आहे

आपण असं नाही घालला दणक घालोय भगवंता माझ्या पाठीवर आहे थांबा आयला तरी चिकाटी करते, जी। करते काय करतोय ही माने काय करतय अरे त्याला काय माहित आहे इनाम दराज काय माहित आहे त्याला माझी शेट सोड माझी शेट सोड काय घरलाय काय हा, माझे एका बुकीत नाकात मेंदू फायरी आशिष बन यांच्या पडून सांगतो आमचं आमचा मार खायच्या उदर मीच ते सांगणार आहे काय माझा माळ खायच्या अगोदर शांत व्हा आणि मला माझ्या मार्गाने जाऊ द्या तिने चांगलं बोलला आपल्या आपल्या आई घरला घालू मधुकार इथन पुढे तुमचा पाठी राखा मी आहे तुम्हाला केसाला धक्का तर माझ्या जीवाला धक्का महाराजी अरे मला आज आधार नव्हता तुझा आधार मला आहे राडूच्या तुला या दारात पाहिजे रांड़ आम्हाला म्हणलं तुम्ही जाणू आहे बेस्ट बोलला सोडाय प्रकाश ही माझी शेवटची वॉर्निंग आहे मान्या हे मान्या जे करायचंय ते करून घे माझा रंग चालला म्हणतात मला माझा त्याला नागवा केल्याच्या वय सोडणार नाही मी याच गावात जन्माला लागले पाहतो तुझा नंगा नाच कसा चालतोय तू कुणाला मानलस मी टोपी म्हणली एका टोपी जीव घेतला असता त्याचा बोला किती राग आहेत फक्त आमच्या जीवाला माहित आहे माने काहीच करू शकत नाही माने काय करते या तुम्ही काय केला काय केलं तुम्ही म्हणताना तिथं बसलूया आणि ते माने तुम्हाला काहीच करत नाही त्याला माहित आहे त्याने जर तुम्हाला हात लावला तर तुमचा जीव जाणार आहे बोलतोय असं जीव जाणार का तू मारल्याशिवाय राहते ना का आपल्याला काळजी करू नका आम्ही तुम असूस्त तुम्ही काळजी करू नका आम्ही असूच तर अरे असे हो असे शंभर माने येऊ दे त्याला भरून भरून अरे आपण तो भेटायला आहे आता दुसरं काम झालं किती कोटीच काम झालं माझ्या हातातच आहे आता काम किती कोटीच झाले तुम्हाला त्याच्याशिवाय काही नाही किती कोटीच काम झाले काम किती झालं भरपूर पैसा मिळाला आणि मग त्याच्यातून तुमचा काहीतरी आनंद व्यक्त करतो

आमचे रोज लग्न होते काय अरे मला सांगायचं आम्ही वाजवा गेलो लग्न वाजवतोय आम्ही वाजवा गेलो की ढे अक्षर पडत मला सांगितलं असत का मला चोखत करून दिला असतो काय पका नाना पका नाना हे बर तू कुठली पेणार आहेस आनंदाच्या भरात नंबर वन तू नंबर वन पेनार आहेस मला एवढे भारतले नको मला ते बेडी शर्ट मिळते ना, पका ना। <laughs> ए बघ कसारे त्याच ते काय म्हणते त्याला बडी ते काय बडी साहेब हा बडी साहेब बडी साहेब आता गुथून मरची बडी साहेब आपल्याला खायचं उन्हाचं मटण नान्या हे नाण्या दादर जावं पण उन्हाचं मटन नगू अरे मग गोड खाव काय तो गोड हा तिघ मिळून गुलाब खावा गुलाबजामन गुलाब जाम ना गुलाबजामु गुलाबजामु तुला अकेला ऐका मग ते खाण्यापेक्षा बाबा सौथ खाल्ले लोक माझी ते आरून उतरली जवळ तिघे गोड खाया थांबसा पिव्या तर तुम्हाला काय पाहिजे ते चाल सर पारखी आम्हाला पार्टी द्या पार्किंग मला दारू थानसाप घालून द्या थानस थानसाप थांबा थांबा तुझ्या पंढरीची वारी आली नाही झोप लागत तू दयाव आहेस तू कृपावंत आहेस भक्तांचा भक्तांचा तू पाठी आहेस पांडुरंगा हे ऐश्वर्या हे संपूर्ण धन दौलत याच्यात माझा काही देखील संबंध नाही रे विठ्ठला भक्तांच्या अगोदर तू त्यांच्या पाठीरा तू दर्शन घेत असतोस तुकाराम महाराजांच्या अगोदर त्या आवडीला दर्शन दिलंस तुकाराम महाराजांच्या अगोदर त्या आवडीला दर्शन दिलंस तर गोळा कुंभाराच्या मातीत शिरून त्याच पोरग तू राखलस पांडुरंगा चोखा मेळाच्या कित्येक कित्येक तरी तू अशा भक्तांना ताज्रस रे पांडुरंगा ह्या शिवरामची एकच विनंती जन्मवून जन्मी बहु पुण्य केले तेव्हा त्या विठ्ठेने कृपा केली माणसाच्या जन्माला घालण हे तुझ काम त्या परम भाग्य आहे आमचं आणि संपूर्ण वारकरी संपूर्ण ज्या वेळेस मार्ग चालू होत असतो त्यावेळेस वारकरीच्या तोंडात एकच नाम असत आणि ते म्हणजेच विठ्ठलाच अगदी आनंदाला गरजून संपूर्ण दिंडी कशी प्रसन्नतेनं नाचून जात असते थकवा येत नाही की कंटाळ येत नाही हातामध्ये हाता टाळ घ्या મથે તાળ ઝા ખંજાબો રે ના ઝા હાથમે તાળ ઝા ખંજાબો રે ના ઝા હાશક ના ચત પંઢે રી લાજા ઓયા હાશક ના ચત પંઢે રી લાજા ઓયા

लक्ष्मी राजा हसत ना कुंढरी राजा हसत नंढरी राजा आया हसत नंढरी राजा आया ंढरी रा हसत नाचत पंढरी राजा हस त नाचरी रा वर्षाच्या वाऱ्या वारकऱ्याला माहीत पाहिजे खरंच पंढरपूरचा उठ्ठल राजा पांडुरंग उठ्ठला आणि वर्षाच्या वाऱ्या करत असताना वारकऱ्याच्या पाया पाय टाल पायी वारी करायची उपास तापास करायचा सात वाऱ्यावर सोडायचा आणि पंढरपूरच्या विठ्ठलाला भेटायसाठी जायचं अरे पांडुरंगा पांडुरंग विठ्ठल हसत नाच कुझु राजा वसत नाचपया हसत नाचता दर्शन होऊ नका पांढरांना मला संसार अडकवणार आणि पंढरपूरच्या वारीला निघायचंय मला

याच्या कंपनीने कोण पुढे वाचते त्यामुळे ग्राम पंचायत मध्ये हजार राहण्या याच्या कंपनीने कोण पुढे असते त्या ग्राम पंचायत मध्ये हजार राणे आणि आमदार ड्रायव्हर तुम्हाला सांगायचा तुझं दर्शन घेण्यासाठी मी आतूर झालोय तुझ दर्शन घेण्यासाठी मी आतूर झालोय तुझं दर्शन घेण्यासाठी मी आतूर झालोय पंढरपूरची वारी आता जवळ आली आहे आनंदीची वारी जवळ आली आहे पांडुरंगा माझ्या माऊलीच देखील मला दर्शन हवंय खरे बसा खरे बसा आणि तुमचं दर्शन मला घेतल्याशिवाय चेंड पडत नाही पंढरपूरचा विठ्ठल वेगळं स्थान आणि माझ्या अळंगीच स्थान ज्याप्रमाणे बॅटरी चार्जिंग होत असते त्याप्रमाणे वारकऱ्याची बॅटरी चार्जिंग करण्यासाठी वारकरी अळंगीला जात असतो पांडुरंगा अशीच सद्बुद्धी मला दे रे अशी सद्बुद्धी दे तोंडातून तो वाईट शब्द कुणाला जाऊ देऊ नकोस कुणाचं मन दुखेल असं मला कधीच बोलून माझ्या वाणीतून येऊन बघू नकोस पांडुरंगा हीच तुझ्या चरणी माझी प्रार्थना आहे रे हीच प्रार्थना आहे नुसत इथ नुसता आहे काय काय इठाळे केलं तुमचं काय इठाळ चांगलं केलं सर hmm? घरात बसलं बिठ्या सकाळ उठलं बिठ्या घरातला काय काम धंदा सुसत नाही नुसता विठ्ठल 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 काय केलं त्या विठ्ठल आ ना जरा शांत हो काय शांत हो काय शांत हो माझं ऐक माझा पंढरपूरचा विठ्ठल त्या विठ्ठेवरती उभा राहिलाय हा अगं तुझं तरी वाईट केलं काय केलंय गम तिच्यावर ती आघात करतेस तू पण मी काय म्हणते काय तुम्ही ऐकलं का विठ्ठल करत बसला की घरातली कोण करणार तुम्हाला माहित आहे भाऊजी सगळे एकटेच काम करतात भाडच आहेत त्याने एकत्र मळ्यातलं सगळं करायचं घरातले कामधंदा करायचा आणि तुम्ही काय नुसतं विठ्ठल विठ्ठल ह्याचे काय सुसतच नाही तुम्हाला अगं माझा माराजी मला कधीच वाईट बोलवा नाही एक दिवस मी मळ्यात निघालो त्याला म्हणणं मदत करावी तर वडाखाली मला भेटता आणि मला निघाला पुन्हा हातभार लावण्यासाठी मी माळ्यात निघालो मानाजीने मला काय बोलाव काय चालता हो घरी मयात यायचं नाहीस अरे तुझा भाऊ अजून घर धारकायचा आहे करना रहे, काम चांगलं आहे तू काम करायचं नाही बरोबर आहे त्यांच तुम्ही थोरले आहात भाव जर असला तर वाढला सारखा आहात तुम्ही तुमचे मानपान राखतात म्हणून का आपण त्याही म्हटले म्हणून तसंच वागायचं का अहो एकटेचे जेवण सगळा भार टाकायचा तेवढाच काय तू माया लावतीस आईची माया करत होतीस हो आयुष्य भागात देतेस तर माझा भाऊ देखील तुझ्या बरोबर दिला मी तर काय वागवते का असते काय व्यवस्थित होईल एकवेग्न झालं वेळ त्याच्या डोक्यावरती तांदूळ पडली की माझ पण संपलं असं मी म्हणणार आहो त्यांच लग्न करायचंच आहे हो। पण आपली मुलगी सुद्धा आता मोठी झाली आहे तिच्या लग्नाचं काहीतरी भरायला नको का तर मी सारखं ते विठ्ठलाच्या नाथात बसला तर आपल्या परवाचं लक्ष कधी लागायचं तुमचं सांगा ना मला साचा सारा योग जुळून माझा विठ्ठल आहे माझ्या ज्योतिष काळजी मी काय होऊ करावी आता माझ्या ज्योतिष काळजी आहे मी काय बाईक वागलो ग मी सारखं नाव त्याचं घेतोय मी सारखं नाव त्याचं मुखात घेतोय माझ्या पुरीच चालण करणारा माझा पंढरपूरचा पांढरंग बरे बरे। पांढरंग विठल विठल तो काय जागेवर हालत नाही आणि यांचं काय काम होत नाही आपण हल्ल्या शूट काम काय दोघांची सारखी भांडण अ बाई भाऊजी